राज्यात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांवर म्हणजे महानगरपालिकांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये, ग्रामपंचायतींमध्ये सध्या लोकप्रतिनिधीच नाही आहेत. म्हणजे 29 महानगरपालिका, 246 नगर परिषदा, 146 नगरपंचायती, 34 जिल्हा परिषदा आणि तब्बल 351 पंचायत समित्या निवडणुकांशिवाय प्रशासकच चालवत आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना उशीर का होतोय? निवडणुका नेमक्या अडकल्यात तरी कुठे आणि या निवडणुका होतील तरी कधी? समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी तुषार, the पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न होण्याचं मुख्य कारण म्हणजे या निवडणुकांसंबंधी सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका प्रलंबित आहेत. त्याची अंतिम सुनावणी येत्या 22 जानेवारीला होणार आहे. या याचिका नेमक्या कोणत्या आहेत? तर महानगरपालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी, प्रभाग रचना आणि सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने, आणि महत्त्वाचं कारण म्हणजे OBC आरक्षण याबाबतच्या अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. आता यातला प्रभाग रचनेचा मुद्दा थोडा सविस्तर समजून घेऊ. 2017मध्ये राज्यात भाजप महायुतीचं सरकार असताना महापालिकांच्या निवडणुका 4 सदस्यीय प्रभाग रचनेनुसार झाल्या होत्या. त्यानंतर 2019मध्ये सत्ता बदलली. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारने 3 सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार महापालिका निवडणुकीच्या पूर्वीची सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. त्यानंतर राज्यात सत्तांतर नाट्य घडलं. पण ekenath shinde सरकारने आगामी महापालिका निवडणुका 3 सदस्यीय प्रभाग रचनेनुसारच होतील हा निर्णय कायम ठेवला. पण महाविकास आघाडीने वाढवलेली सदस्य संख्या 4 वरून 3 वर केली. त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या. त्या याचिकांवर अजूनही निर्णय झालेला नाही. या याचिका प्रलंबित असतानाच शिंदे सरकारने 3 सदस्यीय प्रभाग रचनेच्या निर्णयात बदल करून ही रचना 4 सदस्यांची केली. या विरोधातही सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आला. आता हे झालं न्यायालयीन प्रक्रियेबाबत. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना उशीर फक्त सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकांमुळे होतोय असं नाहीये, तर या विलंबाला जबाबदार राज्य सरकार देखील आहे. ते कसं थोडक्यात समजून घेऊया. 2010 साली सर्वोच्च न्यायालयाने K Krishnamurthy versus Union of India या प्रकरणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्य सरकार OBC आरक्षण लागू करू शकतं असा निकाल दिला. त्यामुळे अनेक राज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये OBC आरक्षण लागू करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यात महाराष्ट्र राज्यही होतं. त्यानुसार 2021मध्ये महाविकास आघाडीने OBCंना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण दिलं. पण या राज्य सरकारच्या निर्णयालाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं गेलं. OBCंना आरक्षण देताना इम्पेरिकल डेटा वापरलेला नाही आणि OBCंना 27% राजकीय आरक्षण दिल्याने आरक्षणाची 50% मर्यादा राखली जात नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. त्यानुसार महाराष्ट्र सरकारने OBCंचा इम्पेरिकल डेटा गोळा करण्यासाठी 5 सदस्यीय समिती स्थापन केली.
आता इम्पेरिकल डेटा म्हणजे काय? जेव्हा एखाद्या विषयाबद्दल तथ्य शोधून काढायची आहेत, माहिती गोळा करायची आहे जी तथ्यांवर आधारलेली आहे आणि निष्पक्ष आहे, ठोस माहितीच्या आधारावर ती गोळा केली जाते, त्याला इम्पेरिकल डेटा म्हणतात. 2022 साली महायुती सरकारने माजी मुख्य सचिव जयंत बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग स्थापन केला. इम्पेरिकल डेटा गोळा करण्याचे काम या आयोगाकडे सोपवण्यात आलं. 4 महिन्यांनी बांठिया आयोगाने आपला अहवाल राज्य सरकारपुढे सादर केला. त्या आयोगात अनेक शिफारशी केल्या होत्या. बांठिया आयोगाने ओबीसी हे नागरिकांचा मागासवर्ग या सदरात मोडत असून ते राजकीय मागास असल्याचं शिफारसीत सांगितलं. मतदार यादीनुसार आणि 2011च्या जनगणनेप्रमाणे ओबीसींची लोकसंख्या 37% असल्याचा अंदाज सांगितला. हा अहवाल राज्य सरकारने त्वरित मंजूर केला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 17 सप्टेंबर 2022मध्ये आरक्षणासंदर्भात अध्यादेश काढला आणि त्याचं कायद्यात रूपांतर झालं. पण त्यालाही आव्हान देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली गेली. या याचिकेची सुनावणी घेताना सर्वोच्च न्यायालयाने बांठिया आयोगाने डेटा अपूर्ण आणि वैज्ञानिकदृष्ट्या कमकुवत सादर केलाय असा शेरा दिला आणि सुप्रीम कोर्टाने आरक्षणाला स्थगिती दिली. थोडक्यात काय, महाविकास आघाडी असो वा महायुती, आत्तापर्यंत सरकारला ओबीसी समूह राजकीयदृष्ट्या मागास आहे याचा व्यवस्थित पुरावा सादर करता आलेला नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांवरच्या सर्व प्रलंबित याचिकांवर 22 जानेवारीला अंतिम सुनावणी होणार आहे. ही अंतिम सुनावणी झाली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार असल्याचं बोललं जात आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील कधी? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात झाल्यानंतर निवडणुकीची तयारी करण्यासाठी किमान 3 ते 4 महिन्याचा तरी वेळ लागू शकतो. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करणं, प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी इत्यादी बाबींचा विचार करता निवडणुकीच्या तयारीसाठी किमान 3 महिने तरी लागतील. पण 3 महिन्यांनी तरी निवडणुका होतील का याचीही काही खात्री देता येत नाही. कारण मार्च एप्रिलमधील शाळांच्या परीक्षा आणि उन्हाळा लक्षात घेता निवडणुकांसाठी पावसाळाही उजाडू शकतो. त्यामुळे पावसाळ्यात निवडणुका घ्यायच्या की पावसाळ्यानंतर याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेईल. थोडक्यात काय, पुढचे 3-4 महिने तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं अवघड दिसतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.